दसऱ्याच्या दिवशी करा हे सात उपाय. नात्यांपासून व्यवसायापर्यंत यशाचे रहस्य. घरात येईल सुख, समृद्धी आणि विजय. दसऱ्याच्या दिवशी सकाळी स्नान करून घर, देवघर व वाहनांची साफसफाई व पूजा करावी. यामुळे आई भवानीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. दोन. नात्यांत प्रेम आणि जिव्हाळा वाढवण्यासाठी मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेत. तीन. व्यवसाय आणि करिअरमध्ये यश व संपत्ती मिळवण्यासाठी शमीच्या झाडाची म्हणजेच आपट्याच्या पानांची पूजा करावी. चार. घरातून दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि पैशांची आवक वाढवण्यासाठी पूजेमध्ये अपराजितेच्या फुलांचा वापर करावा. पाच. दसऱ्याला आपट्याच्या पानाच्या रूपात सोनं एकमेकांना दिले जाते. हे शुभ मानले जाते. सहा. या शुभ मुहूर्तावर शस्त्रपूजन करावे. हे विजय आणि धैर्याचे प्रतीक आहे. सात. विजयाचे प्रतीक म्हणून रावणाच्या पुतळ्याचे दहन करून मनात सकारात्मकतेचा संकल्प करावा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तसेच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.